Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर सूप दुपार वैभववाडीत गेलो होतो, वैभववाडीतूनच आताच आलो. थोडं काम होतं छोटासा, ते केलं आणि आताच वैभववाडीतून घरी आलो आहे. तर जेवायचा टाईम झाला आहे, साडेबारा झाले आहेत, अर्ध्या तासानंतरला जेवायचा टाईम झाला आहे. पण मम्मीने घेतली आहे मच्छी. बघूया कोणती मच्छी घेतली आहे. तर चला तर दाखवतो. सगळा पसारा इकडं, कारण का आत्ताच लाडू पण वळत होती मम्मी, त्यामुळं. तर कसली मच्छी आणली की आहे?
बांगडा.
बांगडा.
हम्म.
बांगडा मच्छी घेतला ना, दारात घेतलं की
दारातच घेतलेले.
आता काय बरं इथं आता काय इथं घे कोकाम.
कोकम कोकम.
तर मित्रांनो बांगडा मच्छी घेतला बा, आणि त्याच्यात आता कोकम पिळत आहे. हे बघा बांगडा आहेत. हे कायसाठी? सारासाठी की ह्या सारासाठी आहे.
हम्म.
आणि हे आता भाज भाजून घेणार आहे. तर गावठ्या पद्धतीत भाजणार आहेत. बघा कोकमात टाकला नाही मसाला, कोकमानंतरला मीठ लावून ठेवलं होतं की काय,
मीठ लावून ठेवलं होते.
तर मसाला टाकला. मग मुंबईसारखा जावचे लागत नाही मार्केटमध्ये. गावा कशी स्वतःच येतं इथं मच्छी मावरीवालीन येताना मावरा देऊन जाता. या साईडला आहे रवा, रव्यात टाकून मस्त भाजणार. का टाकलं त्यानंतर हळद.
हळद हळद मसाला कोकम.
काय हे बघा कलर कसला आला ते बघा. असे मस्त लागला रे कलर, फ्लेवर मस्त आला त्याच्यावर. तोपर्यंत मम्मी इकडं मसाला करते सारासाठी ना, सारासाठी मसाला करतात ना. ते काय सुकी मिरची आहे, कांदा, टोमॅटो.
सुकी मिरची, टोमॅटो, लसूण, अद्रक, धने.
चुलीवर करणार नाही की गॅसवर करता?
चुलीवर करू.
चुलीवर कर. तर इकडे तवा पण ठेवला आहे तापायला. तोपर्यंत आई इकडं रवा लावताय.
रवा लावते रवा लावते.
रवा कशा प्रकारे लावतात ती बघ गावची माणसं, पटपट पटपट. जेवणात लय भारी असतात. रव्यात काय टाकला आहे? मसाला
मसाला टाकले.
आणि रवा फक्त ना, आणि मीठ, हळद.
हळद हळद मीठ मीठ लागलं. अगोदर मीठ लावून ठेवलं होतं.
अगोदर लावून ठेवलं होतं माशाक मीठ. नदीतलं मासं भेटत नाही ताई, नदीत मासंच खाय
मासे हत पण ती झाई लई झाली ना. निवळी लय झाली निवळी.
निवळीमुळे मासे भेटत नाही. काल गेला होतो मित्र आम्ही मासे मारायला, पण काय मासे भेटले नाही. मग जे भेटले ते तिथेच करून खाल्ले. हे बघा अशा प्रकारे सगळे आपलं लावून झाला बा. इकडे तवा पण तापला, तापला असत ना,
हम्म.
तेल ताप तवा टाकला, आता तेल टाकलं त्याच्यात. ही खिडकी असल्यामुळे याचा उजेड डायरेक्ट कॅमेऱ्यावर येत आहे, त्यामुळे सोन्या जरा ढाकशील ती खिडकी ढाक.
दाखवू काय?
एकदा पेटूक सुरुवात केल्या की चांगली पेटते नाकडा नाही,
हम्म.
सगळे राहतील हे तेवढे,
ठीक आहे. काय भरपूर आहे.
एक एक तरी येत नाही. <laughs>
<laughs> येईल.
किती रुपयाचा घेतला त्या मावरा?
शंभर रुपयाचा.
शंभर रुपयाचा एवढा?
तर
हां,
तर किती?
तर हे बघा शंभर रुपयाची एवढी मच्छी घेतली नाही. इकडे आहे, इथं थोडीशी अजून, आणि काल नाक.
ते सार बनवायचा त्याचा.
किती बांगडे दिल्या? चार पाच होतं, जास्तच होतो अका वाटता, असं होतं वाटता.
हम्म.
चरचरूक लागला मावरो तुझो.
नको लई इस्तेव करू रे जळल.
झाले असत त्या साईडची, थोडं इस्तो कमी करू की
हा कमी कर जळल ना.
हां परत मग त्या साईडने
जळल जळल तर इस्तेव कमी कर.
नाही नाही जळणार आहे, असाच जळत.
हम्म.
इथे जास्त आला, इथे पेटला नाही की पेटत नाही, आणि पेटला की जास्त पेटता.
इस्तेव कमीच कर जरा, आस्ते आस्ते बांधत.
पहिला इस्त्री झाला ना तेव्हा तसा झाला. जा जाऊ होईस ना. रेणून तू कसं बघितला.
ते टाकतं परत तेल टाकतं. कमी झाला जरा.
हम्म.
इस्तव कमी करून घेतला हो, जेणेकरून जास्तच झाला होता इस्तव. पेटत नसेल पेटत नाही, पेटला की उदव होता त्याचा.
जळता ना.
हम्म, म्हणून कमी केला जरा इस्तव. दोन्ही साईडचे शि शिजले असते. आता उभा करतेस.
साईडने सगळ्या बाजूक बाजूला
हम्म, यासाठी दोन्ही साईड शिजला काय?
हम्म शिजला.
तर आपल्या इकडे मच्छी पण झाली आहे आणि इथं आता आपण सार करतोय. आता बघूया काय काय टाकतंय सारात ती.
ते आधी काही टाक.
काय काय टाकतं? राई.
हम्म. टाकते.
काय टाकतं? राई.
राई राई या कढीपत्ता लसूण.
हां,
बाबा म्हणतो मसाला मसाला
तर टाकतोय आपण जो मसाला वाटला कांद्या टोमॅटोचा, लाल मिरची, त्याचा मसाला,
कांदा लसूण कांदा आला धने.
सावली.
ते आता कोकम टाकते.
कोकम.
हम्म.
हे का कोकम बिकाम लावायची काय करत नाही ना,
गरज नाही आता ते टाक सोडायचे त्याच्यात कडबिडी.
डायरेक्ट ह्याच्यात टाकलं त्यामुळे ह्याच्यात टाकूची काय करत नाही. ह्याच्यात काय टाकणार? डायरेक्ट मच्छी टाकायची आता
मच्छी टाकायची आता. कड येऊन दे.
कड आल्यावर.
हम्म. हम्म.
तर आपला थोड्या वेळात सार रेडी होईल ना झणझणीत. हां, कलर बघा कसला आलाय सरसरीत. ह्या मावरा तयार झालाय, आता कालान फक्त करूचा आहे. नंतर जेव वाढशी ना
आता जेवायचं बसून सर्वांनी येत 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 आहे ते.
मच्छा ह्या उतरतं ता उतरतं
उतरते.
उतर. जेवायला बसलो आहे. इकडे कालवण पण रेडी आहे, मच्छी पण रेडी आहे. तर इकडे मम्मी वाढते आहे सगळ्यांना. त्याचबरोबर काकडी आहे, कांदा आहे. माका शेपूट दिलंस ना, परा केलंस तुका पोटाकडचा घे. <laughs>
राहून तर कुस्करला या झालेला आहे.
घे कालान. अरे तू बघ खाऊन जेवण कसा आलाय, सांग माका कसा आलाय ता. कसा आलाय?
मस्त झाला ना, आंबट झाला.
मस्त आलाय.
मस्त एक नंबर,
कसा आलाय मम्मी?
एक नंबर मस्त आलाय
मी पण जेवायला बसलोय. तसं कसा आलाय?
झणझणीत.
तर या मित्रांनो तुम्ही सुद्धा जेवायला, सगळ्यांना जोक बोलव घे.
सर्वांनी जेवायला यावा, आपण सर्वांनी जेवूया.
हां,
एकदम मस्त बांगड्याचा बेत.
इकडे बांगडा आहे, तर सार आहे, कांदा आणि काकडी. या जेवायला मी पण आता टेस्ट करून बघतो, माका आता राहत नाही आहे. तर या मित्रांनो जेव मगातपासून जेव्हा मग आज आल्यापासून म्हणत होतो मच्छी मच्छी, फायनली मच्छीवाला आला होता. तर आजीन घेतला, बांगडा घेतला नाही. बघतो खाऊन कसा झाला आहे त्या.
आंबट झाला आहे.
हा हा मस्तच झालाय. या तुम्ही सुद्धा. अरे पोटभर जेव. हा काय, हां उपाशी राहू अर्ध्या पोटात,
नातू नातू आहे ना, नातू पण बरोबर जेवणार.
माझ्यावर पोटभर जेव. तर मित्रांनो जेवण घेतो, नंतरला भेटू. तर मित्रांनो जेवलो होतो दुपारी, लगेच झोपलो होतो मस्तपैकी, चांगल्यापैकी सुस्ती आली होती, झोपलो आता उठलो आहे. पोरा काहीतरी खेळतात ते दाखवते, बघूया खेळू भेटताय का एक डाव. एवढीच चार टक्के आहेत मित्रांनो वाडीत. ए ओमकार आला म्हणत होतास ना रे सोन्या? ओमकार
बोलला येतंय म्हणून, पण खय होता काय माहित.
खय आहे पण तो
घरा कसं
घराकडं? प्रथमेश कॉल केलं होतं येते म्हण.
येताय येताय.
मग कोण कोण आज? आमची कालचीच टीम, मी आणि प्रथमेश.
हम्म आणि लवे
झापूक झुपूक.
दे आता.
हे आमचं मैदान आहे. पहिला तिथं मैदान होता, आज बोललो बॉक्सच खेळूया, जास्त धावपळ नको, कारण का मोठ्यानं बॉल मारायला जावं आणि ह्याच्यात कुठंतरी एक काल बॉल हरवला आहे, कुठं हरवलं तर परत भेटणार नाही बॉल.
बॉल थांब, एक बॉल जरा विकेट
बॉल मार मार अगर ना मार, बॉल झाला की त्याका बॅट द्यायची.
एकच बॉल आहे आज, त्यामुळे एवढ्यामुळे येतच खेळणार बॉक्स टाईप.
आणि मी आणणार नाही मी.
का म्हणजे मारलं म्हणजे आमची मारामारी पण दाखवा, मारामारी पण दाखवा आमची.
मला वाटतं सरळ टाक ना बॉल. चिडकाय आहे जेवायला.
शिव्या कशाला घालतो रे? परत कालचेच नियम. हायता लवेच्या जर बांधाय त्याच्या चौकार ना तो, आणि ह्याच्या बाहेर आउट, ह्याच्या बाहेर आउट. आमचा कॅप्टन उतरला बॅट्समॅन करायला. पहिलाच विकेट घरा गो.
कॅन्सल कर, ब्लॉक कॅन्सल कर, ब्लॉक कॅन्सल कर.
घराक जा, घराक जा.
घे हातात दे, मारू नको हातात दे ना,
बॉल भेटत नाही.
मारू नको हातात दे ना,
हरवलाय तर बॉल भेटत नाही आधी, आता मारताय.
हातात दे ना.
किती रन झाले? नो.
बॉल कुठे बघ.
आउट आहे, चल.
ट्राय झाला, ट्राय बॉल.
ए आता वयावर नाही, कोयावर आहे.
एक बॉल शून्य.
लढ मार तू मार. वाव वाव फलंदाजी.
मस्त आउट,
वा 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 वा,
आउट आहे.
मग
काय खेळलास तू, वा वा.
खेळ जा तू, खेळ जा, जाव.
एक एकच एक
एकच एकच.
ऐक घे.
दोन बॉल एक,
तीन बॉल एक, चार बॉल एक,
थांब जरा थांब, छोटा बाई जमत नाही रे
चार बॉल एक. पप्पाच्या शर्ट घालून आलं.
पप्पा.
षटकार.
पाच बॉल एक,
अशा प्रकारे होम थिएटरच्या बाहेर गेलेला आहे, होम ग्राउंडच्या बाहेर. षटकार.
होरीला एक.
होतंय थांब.
लगेच घराक जा, घराक. जितू प्रथमेश अब्रू राख.
बच्च्याला करतो माझ्या येऊ
चौकार.
किती
वा वा वा, फिल्डिंग मस्त केला रे.
द्यायला लगेच मारायचं ना.
हे जे थोबाड भरव लवेशाच्या तोंडावर मार फाट कर. हे लवेशाच्या तोंडावर मार, प्रथमेश लवेशाच्या तोंडावर फाट कर मार.
माझा बच्चा करतोय लय.
ऐकता गे
गुलीगत
चार बॉल एक
तू खेळ जितूच आहे, त्यांच्या नादात ते नाचतात म्हणून त्यांच्यावर नाचू नकोस.
गुलीगत गुलीगत
पाच बॉल एक पण रन ना.
गुलीगत माझ्या बच्च्याला.
वाईट.
वाईट आहे, एक रन वाढवतो.
तू काय कसोटी खेळ आलं कस रे आलंस की?
यू, माझ्या बच्च्याला.
हा लवेश भाई आलाय आता होळी करू. एक ए होरी किती रन झालं? फक्त एक लवेश. हे प्रथमेश घरात जा. चौकार मस्त. एका असा चोप जरा तोंड जरा गप करून टाक.
बॉलरला जरा भियवलंय रे.
<laughs> तू बी आलं बाबा, बॉलरला काय फिरव फिरवत.
या पायात नाही, चल.
बॉलिंगला ढेंगत नाही जात बॉल. दोन बॉल.
अरे बच्च्याला बघ. मुलीचा शॉट आहे आपला.
चौकार मस्त, बढिया बढिया.
बाहेर नव्हता. मारले.
तर मित्रांनो भरपूर खेळलो, भरपूर दिवसानंतरला खेळलो. घरी आलो आता, लेट झालं आहे कारण का आता निघायचं आहे मुंबईला जायला, त्यामुळे जास्त वेळ काय थांबलो नाही. आलो आहे घरी. छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.